नमस्कार, माझं नाव सचिन जाधव. मी दोन हजार सतरापासून बिडकीन या शाखेत कार्यरत असून दोन हजार सतराला जॉईन झालो होतो. त्यावेळेस मी कॅशियर या पदावर जॉईन झालो होतो. त्यानंतर क- माझ्यावर जबाबदारी दिल्यानंतर चार वर्षानंतर मी शाखा व्यवस्थापक या पदावर रुजू झालो. त्यानंतर स- संस्थेमध्ये अ, कर्मचारी स्कीम अ, राबवण्यात आली. त्यामध्ये कर्मचाऱ्यांना गृहकर्ज तीस लाखापर्यंत आठ टक्के व्याजदराने देण्यात येत आहेत देत दे देण्यात येते व त्या त्यानंतर पालक यात्रा असो व अ, फॅमिलीचा इन्शुरन्सचा खर्च जो आहे हॉस्पिटलचा, जवळपास एकशे ऐंशी हॉस्पिटलचे लोकेशन त्या कार्डमध्ये आहेत. अं, पाच लाखापर्यंत विमा अ, विमेचा फायदा घेण्यात आलेला आहे. मी आतापर्यंत जवळपास चार वर्षापासून विम्याचा फायदा घेतो आहे व अ, गृहकर्जाचा पण फायदा घेतलेला आहे. कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येतात, अ, ट्रेनिंगच्या मार्ग माध्यमातून अ, असो किंवा अं, क- व त्यानंतर सिंहगर्जनाच्या कार्यक्रमामध्ये पण कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन करण्यात येतात, पुरस्कार वितरण केले जाते केले जातात. मला Venkatesh Multistate कामाची संधी दिली व यानंतरही मी Venkatesh Multistateमध्ये काम करणार व कर्मचाऱ्यांसाठी Venkatesh Multistate हिताचे निर्णय घेतात, त्याबद्दल मी Venkatesh Multistateचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.